नमस्कार मित्रांनो, चला आज पाहूया गणितातील एक महत्त्वपूर्ण प्रश्न. मित्रांनो, सरळव्याज या घटकामध्ये मुलांना हा प्रश्न खूप अवघड जातो. या प्रश्नामध्ये मुलांना अर्थच समजत नाही. प्रश्न कसा आहे पहा. काही रकमेचे दसादशे पाच दराने आठ वर्षात आठ हजार नऊशे साठ रुपये होतात, तर ती रक्कम कोणती? या ठिकाणी मुलं फसायचं एकमेव कारण आहे की मुलांना ही रक्कम का आहे हे समजत नाही. व्याज आहे का मुद्दल आहे का ras आहे हेच कळत नाही. त्याच्यामुळे मुलांना उत्तर काढणं सोपं जात नाहीये. मित्रांनो, या प्रश्नाचा अर्थ असा आहे, काही रक्कम आहे पाच टक्के दराने आठ वर्षात आठ हजार नऊशे साठ रुपये होतात, म्हणजे आठ हजार नऊशे साठ हे ras दिलेली आहे. मुलांना हे कळलं तर उत्तर काढण्याच्या टेक्निककडे ते जाऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दर दिलेला आहे पाच, काळ दिलेला आहे आठ आणि मित्रांनो ras दिलेली आहे आणि ती रक्कम कोणती विचारलेली आहे म्हणजे मुद्दल आहे. मग अशा टायमाला मित्रांनो दर दिलेला असतो, काळ दिलेला असतो आणि ras दिलेली असते आणि आपल्याला मुद्दल काढायला सांगितलं जातं. त्या टायमाला एक सोपं मित्रांनो सूत्र लक्षात ठेवायचं आहे, बाकी तुम्हाला काही पर्याय ठेवायची गरज नाही, काही करायची गरज नाही. सूत्र कोणतं आहे बघा मित्रांनो, ज्यावेळेस दर दिला जातो, काळ दिला जातो आणि ras दिली जाते त्यावेळेस मुद्दल काढण्याचं सूत्र लक्षात ठेवा मित्रांनो, खूप सोपं आहे लक्षात ठेवायला. मुद्दल बरोबर ras गुणिले शंभर, छेदामध्ये शंभर अधिक, हे सूत्र महत्त्वाचं आहे, अनेक प्रश्नपत्रिकेमध्ये मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला पाहायला भेटेल. कंसामध्ये दर गुणिले काळ, ras गुणिले शंभर, छेदामध्ये शंभर अधिक कंसामध्ये दर गुणिले काळ. आता रक्कम लिहून घेऊया. ras आठ हजार नऊशे साठ आहे गुणिले शंभर, छेदामध्ये बघा मित्रांनो, छेदामध्ये काय दिलेलं आपल्याला व्यवस्थित समजून घेऊया. शंभर अधिक दर गुणिले काळ, दर पाच आहे, काळ आठ आहे, म्हणजे या दोघाचा गुणाकार इथंच बाजूला करून लक्षात ठेवण्यासाठी लक्षात ठेवा, आठा म्हणजे चाळीस. आता ही मांडणी आपल्याला खाली व्यवस्थित करून घेऊया आपण. आठ हजार नऊशे साठ गुणिले शंभर, छेदामध्ये हे शंभर आणि हे चाळीस, एकशे चाळीस आता आपण डायरेक्ट लिहूया. काटछाट आपल्या सर्वांना येते, शून्य कटला शून्य कटला, चौदाने याला भागायचं आहे, चौदा एक चौदा, चौदा पाचशे सत्तर, चौदा सहा चौऱ्याऐंशी, उरले पाच, छप्पन झाले हो का. चौदा चौक छप्पन, खाली एक आलेला आहे म्हणजे वरची संख्या अंशामध्ये राहील, त्याचा गुणाकार करूया. चौसष्ट गुणिले शंभर, सहा हजार चारशे. मित्रांनो शंभर टक्के उत्तर बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला जर दर दिलेला असेल, काळ दिलेला असेल, ras दिलेली असेल तर मुद्दल काढताना मित्रांनो हे खूप सोप्या पद्धतीचं सूत्र आहे, लक्षात ठेवा. दररोज मित्रांनो आपण मुलांसाठी वेगवेगळे सोप्या ट्रिक्स, वेगवेगळ्या घटकावर व्हिडिओ पाठवत असतो. Vijaykumar Narwane Sir या चॅनलवर यूट्यूबला व्हिडिओ पहा, आवडल्यास इतरांना शेअर करा. धन्यवाद.